रामकृष्ण हरी. या अभंगामध्ये तुकाराम महाराज सामान्य जीवन कसं जगता येईल याबद्दल ते विठ्ठलाला सांगत असतात. आणि काय म्हणतात बघा, नीचपण बरे देवा न चले कोणाचाही दाव दावा, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे राहती, येता सिंधूच्या लहरी नम्र होता जातीवरी, तुका म्हणे कळ पाय धरिला न च चले बळ. तर देवा मला हलकेपणा म्हणजे सामान्यपण हेच बरे आहे, सामान्य माणसासारखंच मला असू दे देवा, कारण ह्या सामान्य माणसाच्या जागेवर कोणीही म्हणजे दावा करत नाही, कोणीही महत्त्व त्याला देत नाही, कोणी हक्क सांगत नाही. म्हणून त्यांनी काय उदाहरण दिलेलं आहे, नदीला महापूर आला तर त्या महापुरामध्ये मोठी मोठी झाडे वाहून जातात, पण अतिशय लहान असलेले लव्हाळे गवत हे मात्र तसेच राहतात, कारण त्या महापुराच्या पाण्यासमोर वागतात. समुद्रामध्ये पोहताना मोठी लाट उफाळून आल्यावर जो नम्र होतो म्हणजे खाली वागतो, त्याच्या पाठीवरून लाट निघून जाते व त्याचे रक्षण करते. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्हाला मी एक महत्त्वाचे वर्म सांगतो, एखाद्याने जर नम्रतेने पाय धरले तर मग त्याच्यापुढे कोणाचेही बळ चालत नाही. म्हणजे आपल्यामध्ये नम्रता असावा आणि सामान्य माणसाप्रमाणे आपलं जीवन असावं असं या अभंगातून सांगतात. रामकृष्ण हरी.